श्री गुरुचरित्र अध्याय 44 ते 53 हे अध्याय भक्ती, कर्तव्य आणि संयम, गुरुवर संपूर्ण आत्मसमर्पण या तत्वांचा गाभा स्पष्ट करतात. 44 ते 46 अध्यायात श्री दत्तगुरु सांगतात की भक्तांचे मन शांत, विनम्र आणि सत्यप्रिय असले पाहिजे. दुष्काळ, रोग, संकटे, शत्रू हे सर्व गुरुच्या नामस्मरणाने क्षीण होतात. 47व्या अध्यायात सद्गुरूची सेवा हीच इच्छापूर्ती करणारी सर्वोच्च साधना असल्याने वर्णन आहे. 48 व 49 अध्यायात सांगितले आहे की गुरु भक्तांचे पाप, दुःख आणि भ्रमनिरास दूर करून त्यांना योग्य मार्गावर आणतात. 50व्या अध्यायात जीवनमुक्तीचे तत्व, गुरुवर अखंड विश्वास ठेवणाऱ्याला संसारिक भय स्पर्शही करत नाही, स्पष्ट केले आहे. 51 आणि 52 अध्यायात दत्तांच्या करुणेने भक्तांना शांती, आरोग्य आणि आध्यात्मिक बळ कसे मिळते हे भावनिक स्वरात वर्णिले आहे. 53व्या अध्यायात अंतिम संदेश, गुरुचे नाम, सत्कर्म, दया आणि सत्य हेच भक्ताचे खरे भांडार आहे. सार काय आहे? गुरुवर श्रद्धा, सत्य आचरण आणि नामस्मरण हे जपले की दत्तगुरु प्रत्येक भक्ताचे रक्षण करून त्यांचे जीवन कल्याणमय करतात हे निश्चित आहे. श्री स्वामी समर्थ.